नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजची सुरुवात आपण इथून करू. तर स्वयंपाक झालेला आहे. तर जेवणामध्ये इथं आहे वरण, इथं वांग्याची भाजी, इथं भात, इथं भात आहे. तर ही आमची मानसी वाट बघत बसलेली आहे.
अरे मी भात आहे.
तू भात आहे शोय.
हा.
तर आम्हाला आता जेवण करायचंय. काय करायचंय मानसी?
मी मी वरण आहे, वरण.
मानसी, तुझा आणि माझा ड्रेस सेम सेम झाला की ग? अरे रे रे, कसं झाला बाळा? कसं
आपलं दोघांचं सेम सेम.
कोणतरी आवाज दिला का?
काकू?
हे सेम सेम ड्रेस आहे.
हा, सेम सेम, हे पण सेम सेम झालं.
थोडं पुढं घे.
ते ह्याला जोडायचं ना
नाही, मेरा माझं
मोटर पुढं घे. नाही नाही,
हा
ते का
त्याला नाही, त्याला
असं हे.
माझे.
मो- नाही, मोटर थोडं पुढं.
ते कशात सोडणार तुम्ही आता?
आता हो काही हौदात सोडायचं थोडा वेळ.
हातात सोडत आहे.
हं.
ए मानसी, तसं नको करू.
आणि नंतर इकडं ह्याला लावायची आहे ती मोटर.
बाळा थांब जरा, थांब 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 थांब.
ते पडतं एवढं भरू द्या.
सेम सेम ड्रेस झाला.
त्याला बसवावं लागतं मला.
लय बसवू नाही लागणार, थोडं होतं हे.
हम्म.
प्रेशर नसते तिथं.
ते थोडं
मोटर लावल्यानंतर ती करा, ती आणा, ती आणा.
आता हे लावाय नाही ना.
नाही लागायला, एवढं भरू दे. त्याला मोटर कशी भरते. एक वेळेस सांगते तुम्हाला.
मग नंतर पुढच्या वेळेस होतंय, करता येते. मानसी, तुला आता काय पाण्याचा आनंद घेता यायला ग? बरोबर करून. पाईप वगैरे बसवल्याच्या नंतर छान असं झाडांना पाणी टाकून घेतलं. सध्या उन्हाळा असल्यामुळं झाडांना एवढं फ्रेश वाटते पाणी टाकल्यावर. तर काकूनी किती सुंदर आणि टवटव झाडं ठेवले, तेवढा <clears throat> म्हणजे कडक ऊन असून सुद्धा. तर समोरच छान असं कढीपत्त्याचं झाड, त्याच्यानंतर स्वस्तिकच्या फुलाचं झाड आहे, पलीकडून आंब्याचं, आणि त्यानंतर आपले छोटे छोटे फुलं आहेत आणखीन तिथं, आणि त्यानंतर पेरूचं झाड, परत बेलाचं झाड, असं खूप सुंदर असं गार्डनच एक छोटं म्हणल्यासारखं खूप छान आहेत. आणि किती छान टवटवी आल्या झाडांवर, म्हणजे बघायचं कामच नाही, इतकं सुंदर वाटायला पाणी सुटल्यामुळं. आणि पाणी सुटलेल्या दिवशी एकदम असं फ्रेशच वाटतंय उन्हाळ्यामध्ये. आणि मातीचा वास तर बघायचं कामच नाही.
डर लई मास मोठा होता.
वा मानसी, किती छान वाटायले झाडं बघावं पाणी दिल्यावर.
हा मम्मी, फुल देते का?
फुल काय करायचे?
हे बघ, माझा फुलते.
कढीपत्ता किती छान वाटायलाय.
मम्मी, मला एक हे देते.
काय देऊ?
मला हे असं चाहिए, असं. मग हे हे शर्ट आहे.
क्या चाहिए आपको? हा,
अजून ह्याच्या मग ह्याच्या मग ह्याच्या मग हे तोर असं, मग हे इसमें हे घाल असं ह्याच्यात.
<laughs> लय बोलायला लागतंय आम्हाला.
हे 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 पॅन्ट हा हे हे हात पुरा का तू हात पुरते का?
नाही तोडायचे. नाही नाही, मग
माझा
माझा हात नाही पुरत, बघ, नाही पुरत बघ.
माझा पुरतंय.
रंबाबाई.
छोटा छोटा असा हात घ्यायचा, छोटा छोटा हात बी.
मग पाणी सुटल्यामुळं बाहेर हौद खुला होता, तर मानसीला थोडा वेळ मी बाहेर खेळवलं आणि त्यानंतर मग तिला मी घरात घेऊन आले. मला तिला कसं तरी टाइमपास करायचं होतं, कारण हौद खुला आणि लहान लेकराचं काही सांगताच येत नाही कधीच, म्हणजे काय करतील ते. त्याच्यामुळं मी तिला घरात घेऊन आले आणि आमची मस्ती तुम्ही आता बघू शकता पुढे. काय सुरू आहे तुझ्या आगाऊपणे बघू.
पप्पा जायचंय मला, मला नेते का पप्पा?
कुठं नेऊ? तू जाऊन ये जा, तू जा.
ना तू चल चल आपण दोघं नग नग चल ना.
कूलर मध्ये पाणी टाकूत का आपण? का बरं नको? इकडे ये ना तू.
नाही.
हो हे व्हिडिओ सुरू आहे. मम्मी काय घेते व्हिडिओ? फ्रेंडला काय सांगायचं तुला?
तू do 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 ते का तू ता.
मग मानसी एडी झाली म्हणतात मानसीचे फ्रेंड सगळे.
A for apple.
हा
मी मला नाही खरं खरं.
मानसी सोबत थोडीशी मस्ती अशी रट्टे द्यावे का? मानसी इकडे तुझा असा कट मारू केसाचा.
चल.
तुला लांब केस ठेवून काय करायचे? मानसी इकडे बघ किती मॅचिंग झाली. मम्मीचा गाऊन, मानसीचा ड्रेस आणि पाठीमागची भिंत
सेम आपण.
सेम सेम हो ना आपण.
हा
तू बघ ना एकदा तिकडे, आपले फक्त चेहरे दिसायलेत.
आपण दोघं केसर छान सेम केसर डोळे बंद.
हा
नाही आता.
आ! जा पण कुठं झाली तिथं.
मला भीती लागते नाही.
कशाची भीती लागते?
ह्याचा साबू ठायचा तू चल दिया
हा ह्याच्यामध्ये काय काय बाळा ह्या मध्ये?
मग चल मम्मा चल ना.
कुठं चालू? तुळशीला टाकलं का पाणी?
ते बघ, ते बघ. अरे
हा ते घोडा काय करत नाही, त्याला प्रेशर न हा ना पलीकडे पुढे थोडं
बोला.
टाका टाका थोडस पाणी, छान वाटतंय. पाणी सुटल्यावर थंडगार वाटतंय एकदम.
अरे हे बी आहे चाचे.
हो ते पण आहे का त्याच्यात?
मम्मी मला भीती लागते, मला चालू कितना बहुत अच्छा है. हम्म बहुत
कैसा है आप बताओ, अच्छा है का? टेस्टी है ना खाने के लिए?
वो देखते हो ना मैं कैसा है.
कैसा है देखती हो.
हम्म ते खालीच कसं सांगेल. आपले कांदे कुठे आहेत?
हम्म बहुत.
मग लगेच दुपारी जेवण वगैरे झाल्याच्या नंतर पुन्हा पाणी गेल्यावर काहीतरी आपला म्हणजे छंद जोपासला पाहिजे असं. तर मला ब्लाऊज शिवायला खूप आवडते तर, आणि जर तुम्हाला माझी कटिंग बघायची असली तर मला नक्कीच क कमेंट करून सांगा की मी ब्लाऊजची कटिंग नेम नेमकी कशी करते. तर मी फक्त दहा मिनटामध्ये ब्लाऊज कट करते आणि एक पंचेचाळीस मिनटामध्ये माझं अस्तरचं ब्लाऊज शिवणं होतं आहे. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्ही जर कमेंट करून सांगितलात तर मी डिटेल्स व्हिडिओ देतेच. पण मला खूप जास्त आवडते असं म्हणजे काहीतरी वेगवेगळं शिकायला. आणि मग मी दुपारच्या टाईममध्ये हे असे काहीतरी कामं करीत बसलेले असते. प्रत्येकानं प्रत्येकाची आवड केली पाहिजे. तर छान असं मी कट केलं ब्लाऊज पूर्ण आणि कट केल्याच्या नंतर पिशवीत भरून लगेच एक शिवायचं होतं आणि एक काही नाही, नंतर उद्या शिवलं तरी चालणार होतं. तर मग रील पाहिजे होती मला मॅचिंग, मग मी बॉक्स घेऊन रील वगैरे काढली आणि छान असं त्या रेड कलरचं ब्लाऊज होतं त्याच्यामुळं रेड कलरची रील घेतली. आणि बॉक्स घेतल्याच्या नंतर परवडते प्रत्येकाला. तर हा माझ्याकडं बॉक्स आहे रीलचा, तर लगेच बघू शकता तुम्ही. दुपारचे कामं झाल्याच्या नंतर माझे धुलेले मी सगळे कपडे जमा करून आणले मध्ये आणि मानसीला बोलत बोलत सगळ्या कपड्यांच्या घड्या केल्या. कारण हे आपलं संध्याकाळच्या रुटीनमध्ये एकदम स्पीडमध्ये काम असतं, कपडे आणणं, घड्या करणं, परत देवाला दिवाबत्ती वगैरे दाखवणं आणि स्वयंपाक करणं. तर मी पण तेच काम केलं, बघू शकता.
नाही, पण उगा असं त्याला असं आपल्यातलं पाहिजे, असं रोजचं काही तर उगा फोटो काढल्यासारखं, प्रत्येक वेळेस सजून काढायची गरज नाही.
हे कसलं भारी बघायला तसं बघितलं मी एकदा इकडे बघू का तिकडे बघू, नाही एवढी कशी गरीब झालीस ग मायो.
हे तर लय अं, कुणाजवळ बी बसते हे.
आणि तिच्या व्हिडिओ मध्ये यायच्या आता रोज.
चक हिला तर का नाही, आता फक्त दोन मिनिटात झोपवा मला, ह्या कंडिशन मधून उचलून आणलो आम्ही.
हा मा
हा, खूप झोप आली तिला.
लहानपणी रिदान असलाच होता आहे का?
हो.
माग इथं उभा टाक बरं.
हे घ्या, हे घ्या.
अशा कोण दिसायले ग? न्यू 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 दिसायले सगळे. तू काय खाणार ह्याच्यातलं?
मी मी चांगली बसले होते, बसू द्या मला चांगले.
युट्यूब वाली आंटी.
<laughs> तू काय खाते ग बाई? तू खिचडी खाणार? थोडस डाळ भात अशी बसताय का खाली?
बस त्या फक्त हात लय घालत्या बरं
हा, मग काय नाही.
मानसी आईस्क्रीमला गेली वाटायला.
आता. आता नुसत्या झापाच मारायल्या.
मग ती कुठे गेली बघ, आईस्क्रीम चापाय गेली तिच्या.
आण आण.
हा, हा.
आता चाचूला बोल की thank you काय म्हण ना.
आता मनोज सरची लेक अशी राईट शोभाच्या उभी.
इथं बसून खा, इकडे.
गुळाला कसली करू लागली सकाळी.
मानसी,
तिकडे
मान मानसीचं
इकडे, इथं बसून खा.
तू तिकडे जा.
मग शरीर असं दणकट व्हायला ते.
खेळते जास्त ती, फिरते जास्त.
हा.
ए मानसी.
जीविका हे बघ. कॅमेरा. हा हा नाही ग, नाही नाही फसवत फसवत नाही. हा, आकर तू तू आकर फक्त.
लय कडवं.
आता येते इकडं कॅमेऱ्यात बघायला, तिकडे बघायला.
लहान लेकरं अपमान करायला एवढे नंबर आहे लेकरं. नेमकं कोणाच्या समोर काही करा म्हणलं, कॅमेरा चालू केला की काहीच करणार नाही, उगा उगा बसणार.
की झालं त्यांचं सर. आले आले. हा हा, ये जवळ जवळ ये, ये जवळ. बापरे पोरगी
बदल.
पण बरोबर शोभाल्यावर पोरगी, काहीच असा बदल नाही. अतुल भाऊची पोरगी आहे. काय दिले? चॉकलेट दिले. हा हा, आता आंबे खा आकाचे. कॅमेऱ्यात बघू बघू खाली आरशात दिसल्यासारखं दिसायला गेलं ते. हा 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 हा, डान्स करतेस? कोणत्या गाण्यावर डान्स करायचा? हा, छोटे लेकर.
नसतं असे हेच असते.
ते तारक मेहता का उलटा चष्मा लय भारी आहे का बघायला?
मला खूप आवडतं लहानपणापासून पाहिलं.
हे कोणी पण लय बघतात ते जास्त. मी तर आणखीन ते बघितलीच
मी तर खूप
काहीच कामाचं नाही ते.
नाही ते.
काय
काय करलेत माझ्या मम्मी पप्पा तुला मधात ठेवून काय काय म्हणाले तर थोडे दिवसानं येऊन सांगते.
तुझा मोबाईल दाखव, आमचा मोबाईल बघा.
हॅलो, कोण? जीविका? हा जीविका बोलायले. बर बर, कुठं आहे आता?
हो का, इकडं बघा. आता मी काय टाकलं, माझं एक व्लॉगिंग यूट्यूब चॅनल आहे, ठीक आहे.
हा.
पुढे नवीन व्हिडिओसाठी आयडिया द्या.
आम्ही युट्यूबच शिकण्यासाठी.
आता बघा, आता बघू काय देते. बघा त्यांना काय.